नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
जागतिक पर्यावरण दिन तसेच कापडी पिशवी घरोघरी हा पर्यावरण उपक्रम साजरा. नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळाच्या वतीने पवना विद्या मंदिर पवनानगर येथे संस्थेचे सचिव संतोष खांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक पर्यावरण दिन उपक्रम साजरा करण्यात आला असून यानिमित्त पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे सचिव संतोष खांडगे, संचालक सोनबा गोपाळे, दामोदर शिंदे, महेश शहा, प्रल्हाद कालेकर, नारायण कालेकर, प्राचार्य भाऊसाहेब आगळमे, पर्यवेक्षिका अर्चना शेडगे, अनेक पत्रकार यावेळेस उपस्थित होते. प्रास्ताविक भाऊसाहेब आगळमे यांनी केले. भारत काळे यांनी स्वागत केले आणि आभार मानले. शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबाबत जागरूकता निर्माण व्हावी, वृक्ष लागवड करून संवर्धन करावे, विद्यार्थ्यांना पर्यावरणविषयक जबाबदारीचा संस्कार शाळा पातळीवर होण्यासाठी हा उपक्रम संस्थेने हाती घेतला असून त्यास प्रतिसाद लाभत आहे. तसेच कापडी पिशवी घरोघरी पर्यावरणाचे रक्षण करी हा पर्यावरणपूरक उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. कुटुंबातील व्यक्तीने बाजारात जाताना कापडी पिशवी घेऊन जायची व त्यामध्ये वस्तू आणायच्या, कोणत्याही प्रकारची प्लास्टिक पिशवी वापरायची नाही, या उद्देशाने हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे.
नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ या ऐतिहासिक संस्थेच्या माध्यमातून आज 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त संस्थेतील सर्व शाळेंमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. पर्यावरण दिनाचं औचित्य साधून शाळा जरी 15 जूनला सुरू होणार असल्या तरी इयत्ता 10वी आणि 12वीचे जादा क्लासेस, जादा तास आम्ही 1 जूनपासूनच सुरू केलेले आहेत. त्यामुळं त्या इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षक, प्राध्यापक, प्रत्येक शाळा, ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक, प्राचार्य, पर्यवेक्षक ही मंडळी 1 जूनपासूनच शाळेमध्ये यायला लागलेली आहेत. त्यामुळे पर्यावरण दिनाचं औचित्य साधून संस्थेने यावर्षी एक नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. दरवर्षी गुलाबाचं फूल देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचा अध्यादेश गेल्या 4-5 वर्षापासून तत्कालीन सरकारने दिल्यानंतर राज्यभरातील प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाबाचं फूल देऊन होत असतं. आम्ही मंडळी मी गेल्या आठवड्यामध्ये पवना विद्या मंदिरला अंतर्गत जी कामं चाललेली आहेत ही ती कामांचं स्वरूप बघण्यासाठी भेट देण्याचा योग आला आणि या निमित्ताने चर्चा होत असताना चर्चेमध्ये विषय असा पुढे आला की जागतिक तापमान जगामध्ये ग्लोबल वॉर्मिंग आपल्याला मिळालेली आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये किंवा ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये आपण अनुभवतोय की भयंकर कडक उन्हाळा, तापमान नाही म्हटलं तरी 45 ते 50 डिग्रीच्या आसपास तापमान गेलेलं आहे आणि जगामध्ये सर्व ठिकाणी होणारी वृक्षतोड, त्याचं झाडांची संख्या कमी झालेली आहे. सर्व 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 ठिकाणी बोललं जातं की जवळजवळ संपूर्ण जगामध्ये नाही म्हटलं तरी आज 500 कोटी झाडांची लागवड होणं गरजेचं आहे. संपूर्ण जगामध्ये आपला भारत देश हा जगातील हा एक निसर्गरम्य असं भारत देशाची उपमा म्हटलं तर हरकत नाही. सुजलम सुफलम असा हा आपला भारत देश. आपल्याला आपण ज्या ठिकाणी आपण राहतो, मावळ तालुक्यामध्ये पूर्वी आपण तुम्ही आम्ही शाळेत असताना पाऊस भरपूर बघितलेला आहे, थंडी भरपूर बघितलेली, पण गेल्या काही वर्षामध्ये पावसाचंही प्रमाण कमी झालं आहे, थंडीचं प्रमाण परत कमी झालं आहे आणि उन्हाचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि या अनुषंगाने तुमची आमची सर्वांची एक सामाजिक बांधिलकी आहे की आपण नुसतं तोंडाने न बोलता कृतीतून काहीतरी करून दाखवणं हे आम्ही मंडळी संस्थेच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष करत आहोत. संस्थेचे माजी अध्यक्ष आणि आधारस्तंभ माजी आमदार मावळ भूषण कृष्णराव भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संस्थेमध्ये काम करत असताना भेगडे साहेब नेहमी म्हणतात की समाजाच्या शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत, शेवटच्या घटकातील विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक गरजा, भौगोलिक गरजा या पुरविल्या जाणं गरजेचं आहे. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही मंडळी शैक्षणिक कार्य करत असताना आता 10वी 12वीचे निकाल नुकतेच लागलेले आहेत. आम्हाला अभिमान आहे की 10वीच्या आमच्या म्हणजे 6 शाळा, 6 शाळेंमध्ये 3 शाळेंचे आमचे 100% निकाल आहेत आणि उर्वरित 3 शाळेंचे निकाल 95%च्या पुढे आहेत. ज्युनियर कॉलेज आहेत आमचे 7 ज्युनियर कॉलेज आहेत. 7 ज्युनियर कॉलेजमध्ये 3 ज्युनियर कॉलेजचे 100% निकाल आहेत, उर्वरित 4 ज्युनियर कॉलेजचे 90%च्या पुढे निकाल आहेत. सांगायची बाब अशी की विद्यार्थ्यांना एक शैक्षणिक गरजा, शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी कार्य करत असताना उद्या भविष्यामध्ये आपले शाळेतून बाहेर पडल्यानंतर हे विद्यार्थी उद्या कॉलेज जीवनामध्ये ज्यावेळेस जातील त्यावेळेस पुढं भविष्याच्या दृष्टीने MPSC UPSCच्या परीक्षांना त्यांना जर सामोरं जायचं असेल तर शालेय स्तरापासून आम्ही शिष्यवृत्ती परीक्षेचं नियोजन गेल्या 2 वर्षापासून आम्ही सुरू केलेलं आहे. गेल्या वर्षी आम्ही नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ असेल, तळेगाव दाभाडे नगर परिषद शिक्षण मंडळ असेल, रोटरी क्लब तळेगाव MIDC असेल, श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळ असेल, मावळ नागरी सहकारी पतसंस्था असेल, या सर्व शैक्षणिक, सामाजिक सहकार असे तिन्ही क्षेत्रातील संस्था एकत्र येऊन त्यांनी हा एक अभिनव उपक्रम कापडी पिशवी घरोघरी पर्यावरणाचे रक्षण करी प्लॅस्टिक निर्मूलनासाठी हा विषय आम्ही गेल्या वर्षी हाताळला. प्रत्येक विद्यार्थ्याला ही कापडी पिशवी आम्ही जो आमच्या संस्थेमध्ये 6 माध्यमिक शाळा, 3 प्राथमिक शाळा, नाही, नूतन महाराष्ट्राचं नाव आहे ना, जर गुरुजी असं करा, असं तुम्ही असं करा, तुम्ही नाही, तुम्ही असं करा. प्लॅस्टिक पिशव्यांचं प्रमाण हे सगळीकडे वाढलंय आणि आज आपण बघतो खेड्यापाड्यांमध्ये पण गावाच्या बाहेर असे कचऱ्याचे ढीग पडलेले असतात आणि त्याच्यामध्ये प्लॅस्टिकचे 90% प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात आणि हे जीविताला हानिकारक आहे. आपल्या तुम्ही आम्ही सगळे शेतकरी कुटुंबातील माणसं, आपले जनावरं असतात, गाई म्हशी गाया चरत असताना त्यांच्या पोटामध्ये हे जर प्लॅस्टिक अनावगाने जातं आणि मग ह्यांचे दुष्परिणाम त्या जनावरांवर होत असतात. आज त्या तसेच प्लॅस्टिक निर्मूलन साठी घरोघरी प्रत्येक विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ही कापडी पिशवी देण्याचा कार्य मानस आम्ही गेल्या वर्षी केला. संस्थेमध्ये मगाशी मी उल्लेख केला की 6 माध्यमिक शाळा, 3 प्राथमिक शाळा, 7 ज्युनियर कॉलेज, एक CBSE English मिडियमची स्कूल, 2 इंजिनिअरिंग कॉलेज, 2 बीओचे टेक्निकल कॉलेज, जवळजवळ 20 फॅकल्टी आमच्या नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाच्या माध्यमातून आम्ही मंडळी चालवत असतो. त्या 20 फॅकल्टींमध्ये जवळजवळ 9,000 विद्यार्थी शिक्षण घेतात आणि या 9,000 विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी प्रत्येक विद्यार्थ्याला एक कापडी पिशवी ही मोफत देण्यात आलेली आहे. ही किंमत तशी बाहेर मार्केटमध्ये जर आपण ही कापडी पिशवी विकत घ्यायला गेलो तर याची किंमत पडते 30 रुपये. संस्थेच्या माध्यमातून ही कापडी पिशवी आपण विद्यार्थ्यांना मोफत दिली. त्याचं कारण असं की ज्यावेळेस त्या घरातील व्यक्ती बाजार हाट करण्यासाठी बाजारात जाईल त्यावेळेस ही पिशवी त्यांनी घेऊन जायची. दुकानदारांनी दिलेली प्लॅस्टिकची पिशवीला नकार द्यायचा आणि या पिशवी कापडी पिशवीमध्ये बाजारात करायचा. हा त्यामागचा एक उद्देश की जेणेकरून की प्लॅस्टिकचं काही अंशी विद्यार्थ्यांपासून जर ती सुरुवात झाली तर त्याचा परिणाम पालकांवर ॲटोमॅटिक होतो आणि त्यामुळं प्लॅस्टिक हटाव मोहिमेला आपल्याला बळ मिळण्याचं एक साधन विद्यार्थ्यांपासून आपल्याला ते मिळू शकतं. आणि जे विद्यार्थी पासून जर ही सवय लागली विद्यार्थ्यांना, आजच्या विद्यार्थ्यांना, तर भविष्यामध्ये विद्यार्थी हे प्लॅस्टिकची पिशवी असेल, प्लॅस्टिकच्या पिशव्या नाकारतील आणि कापडी पिशव्यांना प्राधान्य देऊन हे विद्यार्थी पर्यावरणाच्या रक्षणासाठी चांगल्या प्रकारे काम करतील. असं गेल्या वर्षी आम्ही संस्थेच्या माध्यमातून हा अभिनव उपक्रम राबवला आणि आज मला अभिमान वाटतो की प्रत्येक विद्यार्थीमध्ये आम्ही बाजारात बघतो, काही पालकांकडे, बऱ्याचशा पालकांकडे या पिशव्या आम्हाला बघायला मिळतात की जेणेकरून आज त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकांपर्यंत ही गोष्ट पोचली आणि ही गोष्ट त्या माध्यमातून आपल्याला जो संस्थेचा जो हेतू आहे, संस्था नुसतं शैक्षणिक संस्था चालवत असताना समाजाची बांधिलकी या नात्याने सामाजिक उपक्रमही घेणं आपली गरज असते, काळाची गरज असते. सर्वच गोष्टी सरकारवर अवलंबून राहून उपयोग नाही, सर्वच गोष्टी सरकारने केल्या पाहिजेत. हे असं समजणंही चुकीचं आहे. आपली एक सामाजिक, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, आपण आज शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना तन मन धन विचून आम्ही मंडळी सर्वजण काम करतो. मग ही पण आपली सामाजिक बांधिलकी आहे की या विद्यार्थ्यांना, आपल्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेपासूनच एक सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली पाहिजे आणि भविष्यामध्ये जसं आपल्या अगोदरच्या पिढीने, पुढच्या पिढीने आपल्याला सर्व चांगल्या पद्धतीने सर्व देऊन गेले, तशी आपली जबाबदारी की आपल्या नंतरच्या पिढीला जे निसर्गाने दिलेल्या या संपत्तीचं संतुलन राखून त्यांना सर्व चांगल्या पद्धतीच्या सोयी देणं आपलंही एक कर्तव्य असल्यामुळं आपण ही गोष्ट करतोय. यावर्षी आम्ही 9000 रोपं, म्हणजे आमच्या संस्थेमध्ये 9000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तसेच 1000 सगळे 20 फॅकल्टीमध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्गाची जर बेरीज केली तर 1000 ही कर्मचारी वर्ग आमच्याकडे काम करतात. म्हणजे नाही म्हटलं तरी जवळजवळ 10,000 रोपं, कारण कर्मचाऱ्यांना पण आम्ही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पण आम्ही त्यांना 2-2 रोपं देणार आहेत आणि विद्यार्थ्यांना 1-1 रोप, की जेणेकरून 11,000 रोपं आम्ही यावर्षी आमच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आम्ही घरी लावण्यासाठी देणार. यांच्या घरी जागा नाही, काही आता शहरामध्ये काही मंडळी ओनरशिपमध्ये राहतात, तिथं जागा नसेल, किंवा काही मंडळी चाळीमध्ये राहतात, तिथं जागा नसेल, तर त्यांनी शाळेच्या आवारात त्यांनी झाड लावायचे. पण प्रत्येक विद्यार्थ्यांनी, आणि हे क्रम प्राप्त आहे की कंपल्सरी आहे की प्रत्येक विद्यार्थ्याने हे झाड लावणं. पाच प्रकारचे देशी झाडं आम्ही खरेदी केलेली आहेत. मोफत ही झाडं आम्ही विद्यार्थ्यांना देणार आहोत की जेणेकरून ती झाडं त्यांनी त्यांच्या घराबाहेर किंवा आपल्या सोसायटीमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाची जमीन असते शेतामध्ये, किंवा नाही कुठं जागा उपलब्ध झाली तर आपल्या शाळेमध्ये लावायची, त्याची निगा राखायची, त्याचे फोटो, झाड लावतानाचा फोटो हा प्रत्येक आपल्या वर्ग शिक्षकाला तो फोटो त्या विद्यार्थ्याने पाठवायचा आहे. आणि त्यानंतर म्हणजे आम्ही या कार्यासाठी त्या विद्यार्थ्यांना 10 मार्क आम्ही शाळेकडे जे मार्क असतात, शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जे एक्स्ट्रा मार्क देण्याची त्या एक तरतूद केलेली आहे शासनाने, तर 5 मार्क झाडं लावण्याच्या पहिल्या 6 महिन्याच्या ह्याच्यात 5 मार्क, आणि झाड जगवलं नंतर च्या 6 महिने वर्ष झाल्यानंतर ते झाड जगवलेलं झाड वार्षिक परीक्षा सुरू व्हायच्या अगोदर त्यांनी ते जगवलेलं झाडाचा फोटो पुन्हा आपल्या वर्ग शिक्षकांना पाठवायचा आहे की ते जेणेकरून ते झाड जगलंय, यांनी जगवलंय, असे 5 मार्क, म्हणजे एकूण 10 मार्क आम्ही त्यांना देणार आहोत. सर्टिफिकेट त्यांना पर्यावरण रक्षक पुरस्कार म्हणून एक सर्टिफिकेट प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही देणार आहोत. आणि एक प्रत्येकी एक झाड याच संस्थेच्या माध्यमातून जर आज 11,000 झाडांचं लागवड यावर्षी या पावसाळ्यामध्ये आपल्याला मावळ तालुक्यामध्ये झालेली बघायला मिळेल. मी या ठिकाणी आवाहन करतो सगळ्या शैक्षणिक संस्थांना की मावळ तालुक्यामध्ये बऱ्याचशा भरपूर शिक्षण संस्था आहेत आणि या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून लाखो विद्यार्थी आज मावळ तालुक्यामध्ये शिक्षण घेत आहेत. यांनी असाच जर उपक्रम राबवला तर आज आपल्या तालुक्यामध्ये पूर्वीचं वैभव आपल्याला बघायला वेळ लागणार नाही. पूर्वी जसा 3 महिने कंटिन्यू पाऊस असायचा की जेणेकरून त्या कधी धरणाचं पाणी उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिलमध्ये कधी कमी झालेलं आटलेलं बघितलं नाही आपण. पण आज तालुक्यामध्ये धरणांची संख्याही वाढलेली आहे आणि त्या हिशोबाने जर आपल्या तालुक्यामध्ये जर हा एक अभिनव उपक्रम जर झाला तर जिल्ह्यातील राज्यातील सगळे तालुके याचा आदर्श निश्चित घेतील. आणि त्या अनुषंगाने नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ ही लोकमान्य टिळकांनी आणि गुरुवर्य अण्णासाहेब विजापूरकरांनी स्थापन केलेली संस्था आहे. इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी आत्मबल निर्माण होण्यासाठी त्यावेळेसचे जे विद्यार्थी असतील त्यांच्यामध्ये आत्मबळ निर्माण करून इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ही शिक्षण संस्था त्यावेळेस स्थापन झाली होती. म्हणजे ते एक मोठं कार्य, त्या ज्या कार्यासाठी, सामाजिक कार्यासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या शिक्षण संस्थेचा त्यावेळेस झालेली स्थापना आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या संस्थेतून हजारो विद्यार्थी त्यावेळेस बाहेर पडले, स्वातंत्र्यासाठी लढले. त्याच्यामध्ये क्रांतीवीर विष्णू गणेश पिंगळे हे संस्थेचे पहिले विद्यार्थी, असे अनेक विद्यार्थी या त्या माध्यमातून या संस्थेतून नवीन समर्थ विद्यालय ही संस्थेची पहिली ऐतिहासिक शाळा आणि त्या शाळेतून त्यावेळेस हजारो विद्यार्थी शिकले, स्वातंत्र्यासाठी लढले. त्यांनी त्या अनुषंगाने आमची जबाबदारी आत्ताच्या पिढीची की आम्ही त्या संस्थेचे पदाधिकारी म्हणून काम करत असताना आज या समाजामध्ये देश जे काही चाललंय, वातावरण जे दूषित होत चाललंय, ह्या दूषित वातावरणाच्या विरोधामध्ये आपणही आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मबळ निर्माण करून त्याच्यासाठी काय ह्या माध्यमातून आपल्याला त्यांच्यातलं आत्मबळ निर्माण करून पुढं ह्या विद्यार्थ्यांवर संस्कार देण्याचं कार्य काम आम्ही मंडळी, सर्व शिक्षक मंडळी असतील, आम्ही सर्व पदाधिकारी मंडळी असतील, आम्ही एकोप्याने हे सर्वजण या ठिकाणी करत आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.